नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, उद्या म्हणजेच दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जमा होणार आहे. यासाठी तुमचं नाव हे लाभार्थी यादीमध्ये असेल तरच तुम्हाला हप्ता मिळेल. तर हे नाव कसं तपासायचं याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेच्या नवीन लाभार्थी यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला उद्याचा हप्ता म्हणजेच प्रत्येकी दोन हजार रुपये मिळणार आहेत. तर ही यादी नियमित अपडेट होत असते आणि ज्या शेतकऱ्यांनी चुकीची माहिती दिली असेल किंवा त्यांची ई के वाय सी केलेली नसेल त्यांचं नावही कट होऊ शकतं. उदाहरणार्थ, काही शेतकऱ्यांनी आयु किंवा खसरा नंबर चुकीचा दिलेला असेल तर ते अपात्र ठरतात. तसेच बँक खाते नंबर किंवा I F S C code चुकीचा जर असेल तरीही हप्ता अडकू शकतो. म्हणूनच उद्याच्या हप्त्यापूर्वी यादी तपासणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता ही योजना सुमारे नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना लाभ देत आहे आणि प्रत्येक हप्ता शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करतो. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेच्या नवीन लाभार्थी यादीत तुमचं नाव आहे की नाही हे कसं तपासायचं जाणून घेऊया. तर P M Kisan dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला फार्मर्स कॉर्नरमध्ये बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करायचं आहे. तिथे राज्य, जिल्हा, तहसील, ब्लॉक आणि गाव निवडा. यादी दिसेल आणि त्यात लाभार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव, गाव आणि हप्त्याची स्थितीही दिसेल. ही यादी डाउनलोड किंवा प्रिंटही करता येते. जर मित्रांनो नाव नसेल तर लगेच अप्लाय ऑनलाईन करा किंवा ई के वाय सी पूर्ण करा. मोबाईल ॲप वापरूनही हे चेक करता येतं, जे खूप सोयीस्कर आहे. शेतकरी मित्रांनो, आता नवीन नोंदणी जर तुम्हाला करायची असेल तर ती कशी करायची? जर तुमचं नाव हे पी एम किसान योजनेच्या नवीन लाभार्थी यादीत नसेल तर अप्लाय ऑनलाईन करणं गरजेचं असतं. तर P M Kisan dot government dot इनवरती जायचं आणि न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर, मोबाईल नंबर आणि राज्य निवडा. त्यानंतर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तेथे टाकायचा आणि फॉर्म भरायचा. त्यात जिल्हा, गाव, बँक तपशील आणि जमिनीची माहिती द्या. त्यानंतर दस्तावेज अपलोड करा आणि सबमिट करा. मित्रांनो, मोबाईल ॲप डाउनलोड करूनही हे करता येतं, जे खूप जलद गतीने आणि सोप्या भाषेत होतं.
ऑफलाईनही सामान्य सेवा केंद्रात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. एकदा नोंदणी झाली की यादीत नाव लगेचच येतं आणि मग उद्याचा दोन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वर्ग होईल. मित्रांनो, आता काही वेळा काय होतं की शेतकऱ्यांचं नाव हे पी एम किसान योजनेच्या नवीन लाभार्थी यादीतून कट होतं. उदाहरणार्थ, आवेदनात चुकीची माहिती दिली असेल किंवा ई के वाय सी केलेली नसेल किंवा बँक तपशील चुकीचे असेल तरीही अडचण येते. काहींनी रेशन कार्ड किंवा आधार कार्डच लिंक केलेलं नसेल तरीही तुम्ही अपात्र ठरू शकतात. म्हणूनच नियमित वेबसाईटवरती चेक करा आणि अपडेट राहा. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक आधार देते, ज्यामुळे ते छोटे लोन घेण्यासाठी स्वतःच्या पायावर उभेही राहू शकतात. ई एम आय सारख्या गोष्टींसाठीही मदत उपयुक्त ठरते, कारण छोट्या खर्चांसाठी बाहेरून कर्ज घ्यावं लागत नाही. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो विसावा हप्ता आहे तर तो उद्या म्हणजे दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर पी एम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, जी छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची मदत देते. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये विभागली जाते. प्रत्येकी दोन हजार रुपये अशी रक्कम भेटते. ही योजना फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झाली आणि आत्तापर्यंत एकोणावीस हप्ते वितरितही झाले. तर आता उद्या येणारा विसावा हप्ता हा वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करणं, आधार बँके बँक खात्याला लिंक करणं अनिवार्य आहे. ही मदत थेट बँक खात्यात येते आणि ती डी बी टीद्वारे येते. त्यासाठी तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, ही होती संपूर्ण पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दलची अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या आसपासच्या सर्वांची काळजी घ्या मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.